महाराष्ट्र शासन निर्णय शासकीय कार्यालयांसाठी शंभर दिवसाच्या कृती आराखड्याबाबत व माननीय धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय ahilyanagar, ज्ञानेश्वर विद्यार्थी वसतिगृह ट्रस्ट सावेडी ahilyanagar यांच्या संयुक्त विद्यमाने ahilyanagar येथील नोंदणीकृत न्यासच्या विश्वस्तांसाठी शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीला सकाळी दहा ते दुपारी दोन या दरम्यान कार्यशाळेचे आयोजन केलं होतं. या कार्यशाळेचे प्रमुख अतिथी म्हणून पद्मश्री पोपटराव पवार यांचं मार्गदर्शन लाभलं. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धर्मादाय उपायुक्त श्रीमती उषा पाटील या उपस्थित होत्या. तर या कार्यक्रमासाठी सहाय्यक धर्मादाय आयुक्त V D Shende sir, advocate Gaurav Mirikar, public trust practitioner असोसिएशनचे अध्यक्ष गिरीश कुलकर्णी, तसेच सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालयाचे अधीक्षक श्रीमती व्ही पी सुरकुटला मॅडम, सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालयाचे निरीक्षक यू एम ढोले आणि पब्लिक ट्रस्ट प्रॅक्टिशनर असोसिएशनचे ॲडव्होकेट विजय मुनोत यांच्यासह तसेच advocate Arjun Kale, advocate Santosh Gaikwad, advocate Rajendra Wable, advocate Yogesh Mandot इत्यादी उपस्थित होते. पद्मश्री पोपट पवार, गिरीश कुलकर्णी, गौरव मिरीकर, वकील बार असोसिएशन अध्यक्ष, तसेच advocate Arjun Kale, advocate Santosh Gaikwad, advocate Rajendra Wable, advocate Yogesh Mandot इत्यादी उपस्थित होते आणि नोंदणीकृत संस्थेचे विश्वस्त उपस्थित होते. या कार्यशाळेमध्ये सहभागी सर्व मान्यवरांनी उपस्थित नोंदणीकृत संस्थांच्या विश्वस्तांना योग्य ती माहिती देत या ठिकाणी अनेक बाबींबद्दल माहिती पुरवली. शासन निर्णयास अनुसरून शंभर दिवसाचा कृती आराखडा अंतर्गत विश्वस्तांसाठीची ही कार्यशाळा खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या संस्थांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. अनेक शंका कुशंकांचं या प्रसंगी निरसन झालं. जिल्हाभरातील मोठ्या संख्येनं नोंदणीकृत संस्थांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यामध्ये सहभागी झाले होते.
अध्यक्ष आदरणीय श्रीमती उषा पाटील मॅडम, धर्मदाय उपायुक्त ahilyanagar, धर्मदाय बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री गौरव मिरीकर साहेब, उपस्थित सर्व वकीलवृंद, विश्वस्त नागरिक आणि सर्व उपस्थित पवार साहेबांनी सांगितलंच आणि तसे कुलकर्णी सा साहेबांनी सांगितलं की सरकारकडून वेगवेगळ्या योजनेद्वारे फंडिंग केलं जातं, जेणेकरून समाजामध्ये जे लोक आहेत वंचित असतील किंवा कुठल्याही प्रकार सामाजिक कार्य करणारे असतील त्यांना त्यांच्या कार्याकरिता दिलं जातं. परंतु हे देण्याकरता जर लोक बरेचसे लोक असे असतात की त्यांना काम करण्याची खूप इच्छा असते, परंतु त्यांच्याजवळ पैसा नसतो, मग त्यांना पैसा लोकांकडून गोळा करावा लागतो. आता कायद्याने बघितलं तर लोकांकडून वर्गणी गोळा करा करणे हा गुन्हा आहे आणि त्यामुळे तुम्हाला एक कायदेशीर आधार व्हावा याकरिता कायद्याची तरतूद आहे. तर आपल्याकडे जे समाज सामाजिक कार्य करतात किंवा धार्मिक कार्य असतील, सामाजिक कार्य असतील, गरीब लोकांसाठीचे कार्य असतील, शिक्षण असतील, संशोधन करायचे असतील, याबाबतची जर सवा तुम्हाला संस्था नोंदणी करायची असेल तर त्याकरिता संस्था नोंदणी कायदा आहे अठराशे साठचा, तसेच सार्वजनिक संस्था विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नासचा आहे, ज्यामध्ये त्यांनी कुठल्या उद्देशासाठी संस्था रजिस्टर करावं लागतं, करता येईल त्याची तरतुदी दिलेली आहे.
Bureau report, news mall eighteen, Nagar. देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.